शहरात आज नगरपालिकेनं अतिक्रमणावर बुधवारी परत हातोडा चालवला शहरातील मेन रोड चार रस्ता आंबेडकर चौक खेतिया रोड परिसराला मोठ्या प्रमाणात अतिक्रमणाचा विळखा पडला होता नगरपालिका कर्मचारी व अतिक्रमण दुकानधारक यांच्यामध्ये तुतू मैमय निर्माण झाली अतिक्रमणधारकांनी बोलले आम्ही स्वतःहून काढून घेऊ मग हे वाद थांबला अतिक्रमणधारकांचं म्हणणं आहे गोरगरिबांचंच अतिक्रमण आहे का अतिक्रमण काढत आहेत मोठे लोकांचं का नाही पाठ चेहऱ्यावर पक्के दुकान आहेत त्यांना का नाही अतिक्रमणची सुरुवात दोंडाईचा रोड शिवाजी महाराज पुतळ्यापासून करण्यात यावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे याबाबत अतिक्रमणधारकांना वारंवार नोटिसा देऊनही त्याकडे दुर्लक्ष केलं जात होतं त्यामुळे पालिकेनं अखेर आज अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवत परिसरातील अतिक्रमित टपऱ्या लोरी दुकानाचे पुढले शेड काढण्यात येत आहे अतिक्रम काढायचा चालू आहे आम्हाला बोलले पण तुम्ही शेअर फोडून घ्या आम्ही शेअर फोडून घेतला दादा आम्ही शेअर काढून घेतला आता आले आता टफरी पण उठल्या दादा आता आम्ही गरीब लोक आम्ही कुठे पोट बांधणार काढायची असेल तर पूर्ण काढा पूर्ण गावाचे अतिक्रम काढा तुम्ही फक्त एक टप्प्यात दिसताय तुम्हाला बाकी लोकांची दुकाना दिसत आहे तुम्हाला बाकी लोकांनी दुकान लावलेले अतिक्रम आहे फक्त हे टप्प्यात दिसत तुम्हाला बघा आता चौक मध्ये बघा तुम्ही इकडे खेत्या रोड आहे इकडे मेन बाजारात आहे फक्त बस चौक हे मेन बाजारच दिसतो त्यांना पण दुसरं काही बस सोनार गलीमध्ये किती अतिक्रम आहे किती लाड्या लागतात किती लोक भाडे कमावतात लाड्यावर हा आम्ही तो दादा स्वतः दोन पैसे साठी बसलेले आता बघा समोरचे इथे पण पूर्ण अतिक्रम आहे बघा हे नाही दिसत आहे त्यांना फक्त बस हे टाकूयात दिसत आहे फक्त बस चौक आहे आमच्या आंबेकर आंबेकर चौक आहे तरी पण आम्हाला सांगताय उठून घ्या तुम्ही हा आम्ही काही अतिक्रम केला आम्ही गटरचे आली आली अलीकडे बसलेले आम्ही ही गटर आहे दादा बघा इथे इथे गटर आहे गर्जर इकडे बसलेले आम्ही दादा बघा दादा आम्हाला एक म्हणले आम्ही अतिक्रम काढून घेतलाय पण आम्ही पोट कुठे भरायचे मग दादा आमची वेळ आहे कराल पाहिजे नगरपालिका दुकाना द्या आम्हाला आता दादा आम्ही गरीब लोक आहे आता टप ते सोडायला लावलं तर लावला ता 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 प्री, ता प्री आता टपरी टपरी पण उकला म्हणे आता आम्ही कुठे जायचं गरीब लोकांनी आणि ते सांगताय लावाज नका म्हणे इथे ये रस्ता मोकळी करून द्या आता आम्ही गाव गाव बाय काढा ना इथं मध्ये मध्ये काढता येते सगळ्यांची दुकानं काढा मग सगळं रस्ता मोकळे करा गरीब लोकांना सांगताय ते तुम्ही काढाने भाडे आमची फुटपाट फुटपाटवर दुकान लावता ते पण नाही लावू देताय पोट पण नाही भरू देताय कुठं जायचं मग तुम्ही तरी काही काम द्या मग आम्हाला आम्ही ते करू काढा ते सगळं तिठपर्यंत काढा डायरेक्ट शिवाजी पुतला इटाय चौक पर्यंत आधी चौक मध्ये पण त्रास सोनार गली एवढे मोठे मोठे सोडून देत गरीब लोकांना त्रास देता ते केत्या रोड सगळ्यांना कळायला लावणे तर मग आम्ही तिथे येऊन बसून जाणार ते नगरपालिका मध्ये